नमस्कार, शुभ सकाळ. तर आज मी मुलांच्या टिफिनसाठी हरभऱ्याची उसळ बनवणार आहे. तर इथे मी हिरवे सुके हरभरे घेतलेले आहेत, तर ते मी रात्रभरासाठी भिजवून घेतले आहेत. त्यासोबत इथे मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता छोट्याशा कुकरमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे घालायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि मध्यम चिरून घेतलेला जो कांदा आहे तो घालून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालणार आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घेणार आहे. यामध्येच आपल्याला जे भिजवून घेतलेले चणे आहेत ना, किंवा तुम्ही हरभरेही म्हणू शकता, ते आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ छान परतवायचं आहे. छान तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला हे हरभरे. तर मी सुकी भाजी करणार आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचा रसाही बनवू शकता. तर छान थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये मी कांदा लसूण मसाला 2 चमचे घालणार आहे आणि सोबतच जो टोमॅटो पण चिरून घेतला होता तोही घालून घेतलेला आहे. छान परतून घेणार आहे आणि यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. तर मी मगाशी म्हटलं तसं मी डब्याला भाजी देणार असल्यामुळे पाणी थोडंसं कमी घालते. तर तुम्हाला जर त्याला रस करायचा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त करू शकता. यामध्ये मी भाजलेल्या दाण्याचं कूट घातलेलं आहे 2 चमचे अंदाजे. परत एकदा मिक्स केलं, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि याला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहे. इकडे माझी चपातीही भाजत आहे. तर आता बघू शकताय खूप छान भाजी तयार झालेली आहे. तर भाजी शिजली की नाही बघण्यासाठी अशा प्रकारे मी बोटाने दाबून बघितलं तर व्यवस्थित मॅश झालं आहे. तर आता वरून मी कोथिंबीर घालते, परत एकदा मिक्स करते आणि इकडे माझी चपाती तयार झालेली आहे ऑलमोस्ट. तर माझा डबा तयार झालेला आहे मुलांना देण्यासाठी. तर तुम्ही जर अशी भाजी करत नसाल तर नक्की एकदा करून बघा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.